तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज मिलीबगचा अटॅक कसं होतं ते दाखवतो. हे बघा, या फळावर बऱ्यापैकी मिलीबग आलेला आहे आणि मिलीबगचं वहन करण्याचं जे काम आहे, जमिनीतून किंवा गवताहून झाडावर फळावर जे मिलीबग पोचतो त्याचं वहन करण्याचे जे काम करतं ते म्हणजे मुंग्या किंवा मुंगळे. तुम्ही बघू शकता की या फळावर सुद्धा मुंगळे आहेत, ते जे की आपल्या गवतावरून <clears throat> किंवा जमिनीतून जो मिलीबग आहे तो झाडावर, फांद्यांवर, फळांवर न्यायचं काम करतात. जी मिलीबगची विष्ठा असते मित्रांनो, त्यामध्ये एक असं एक गोड पदार्थ असतो, त्याच्यामुळे जे मुंगळं आहेत ते मिलीबग्सला चिटकून राहतात किंवा मिलीबगसोबत राहतात त्या आणि त्यांचं वहन करतात. ही बघा, ही कडेची लाईन आहे आणि ह्या गवताहून म्हणा किंवा जमिनीतून जो मिलीबग आहे ह्या झाडाच्या जवळपास एक 50 ते 60% फळांवर आतापर्यंत पोचलेला आहे. तुम्ही बघू शकता यावर थ्रिप्स अटॅक झालेला आहे, मिलीबगसुद्धा आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या झाडावर जी टी मॉस्किटो बग जे आहे, जे कीटक आहे जी रस शोषण करतं आणि त्यामुळे जे फळांवर काळे डाग पडतात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. इथं बघा की टी मॉस्किटो बगचा अटॅक होऊन जी फळे काळे पडतात किंवा काळे डाग पडतात, तुम्ही बघा ही जी काळे डाग पडतात ही बुरशीचा अटॅक नाही मित्रांनो. हा जो अटॅक आहे ही टी मॉस्किटो बगमुळं झालेला असे काळे डाग पडतात. मित्रांनो, टी मॉस्किटो बग जो आहे तर याचा अटॅक कधी होतो आणि याचा उपाययोजना काय आहे, यासाठी कोणती स्प्रेइंग घेतली पाहिजे, या संदर्भातला जो टॉपिक आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मिलीबगचा अटॅक झाडावर कसा होतो, तर याचं नियंत्रण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी.